Shahapur तालुक्यातील एस टी बसेस अत्यंत दुरावस्थेत असल्याने प्रवाशांना धोकादायक आणि असुरक्षित प्रवास करावा लागत आहे. या आगारातील बहुतेक बसेस बेधक्का झालेल्या असून त्यात प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शहापूर तालुक्यातील दळणवळणाचे मुख्य साधन एस टी बसेस आहेत, परंतु शहापूर आगारातील अठ्ठेचाळीस बसेस अत्यंत वयस्कर आणि खराब अवस्थेत आहेत. अनेक बसेसला दरवाजे नाहीत, खिडक्या तुटलेल्या आहेत, पाणी सडलेला पत्रा आहे, खराब बॅटरी, तुटलेले हेडलाईट्स आणि ब्रेकडाऊनसारख्या समस्यांनी भरलेले आहेत. यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करावा लागतोय. शासनाने महिला, वयोवृद्ध नागरिक आणि शाळकरी मुलांसाठी हाफ तिकीट योजना लागू केली असली तरी काही वर्गांना या भंगार बसेसमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. काही वेळा अशा खराब बसेसच्या अपघातांमुळे दुर्घटनाही घडल्या आहेत. या संदर्भात नागरिकांच्या मनात एकच प्रश्न आहे, एस टी महामंडळ एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का? शासनाने तातडीने शहापूर आगारातील बसेसची दुरुस्ती किंवा नवीन बसेस देण्याबाबत उपाययोजना करणे आवश्यक आहे, अन्यथा यापुढे मोठ्या दुर्घटना होण्याची भीती निर्माण झाली आहे.